जय हिंद मित्रांनो, तुम्ही बघत आहात माझं चॅनल Straight Drive. Straight ड्राईव्हच्या या आपल्या सर्व परिवारामध्ये तुमचं परत एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, माझी तुम्हाला अशी नम्र विनंती आहे की तुम्ही माझं चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईकचं बटन दाबा, घंटीचं बटन दाबा आणि माझे व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे पाठवत राहा, जे देशहिताच्या दृष्टिकोनातून अत्यंत चांगले असतात. मित्रांनो, पूर्वी आपल्या संत ज्ञानेश्वरांनी असं म्हटलेलं आहे की माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळविन. मराठी भाषेची महती सांगण्याचा ज्ञानेश्वर माऊलींनी हा तो प्रयत्न केलेला आहे आपल्या अभंगातून आणि आपल्या काव्यरचनेतून. त्याचा अर्थ एवढाच आहे की माझ्या मराठीचा जो जयघोष आहे तर तो असं म्हणतात दुमला दुमदुमला पाहिजे आणि मराठी भाषेचा जय जयकार सगळीकडे झाला पाहिजे. तर खरोखर असं होतंय का? आज मराठी बोलणं म्हणजे एक प्रकारची फॅशन होईल काही दिवसांनी असं माझं मत आहे. तरुण पिढी ही प्रत्येक गोष्ट जी आहे तर ती फॅशन या स्वरूपामध्ये स्वीकारत असते. प्रत्येक वेळेला ही फॅशन जी आहे तर ती बदलत असते. मध्ये आता बूटकट जीन्स पॅन्टची चलती होती, त्याच्यानंतर जाऊन स्ट्रेट फिट जीन्स पॅन्ट आल्या, त्याच्यानंतर आता नॅरो बॉटमच्या जीन्स पॅन्टची चलती आहे. तशी मराठीमध्ये बोलणे ही काही दिवसांनी एक चलती आणि काही दिवसांनी एक फॅशन होईल असं माझं मत आहे. मराठी भाषेची ही जी दुरवस्था आहे, विशेष करून महानगरांमधली मराठी लोकांची दुर्दशा म्हणता येईल किंवा मराठी भाषेची दुर्दशा म्हणता येईल, ही नेमकी का झाली? तर राजकारणी लोक याला हिंदीला जबाबदार ठरवतात किंवा मी हिंदी स्वीकारणार नाही म्हणतात, हिंदी भाषिकांच्या विरोधात किंवा परप्रांतीयांच्या विरोधात मोठी मोठाली आंदोलनं करतात. हा त्यांच्या एक राजकारणाचा जर भाग सोडून दिला तर खरोखर आपण दुसऱ्यांच्याकडे ज्या वेळेला एक बोट दाखवतो तर त्यावेळेला आपल्याकडे तीन ते चार बोटं रोखलेली असतात, एक मराठी म्हण आहे. तर त्या पद्धतीनं मराठी भाषेच्या गळचेपीसाठी मराठी भाषी भाषा जी आहे तर ती हद्दपार झालेली आहे, विशेष करून महानगरांच्या मध्ये. तर याला कोण जबाबदार आहोत असं जर आपण स्वतःच्या मनाला प्रश्न विचारला तर उत्तर आपल्याकडेच आहे. उत्तर आपल्याकडे तीन बोटं रोखलेलीच आहेत आणि त्याला काही अंशी जबाबदार आपणच लोक आहोत असं म्हणता येईल. आज मला या व्हिडिओच्या निमित्तानं मी तुम्हाला सर्व तरुण लोक माझं सगळं चॅनल पाहत असतात तर त्यांना मी एक प्रश्न विचारतो, किती जणांच्या स्वाक्षऱ्या मराठीत आहेत तुमच्यापैकी? आज राज ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, अटल बिहारी वाजपेयी असतील, ही एवढी मोठी मोठी लोकं आहेत तर त्यांच्या स्वाक्षरी मराठीत आहेत आणि एखादं खेडवळ जरी शिकलेला जो पुरुष आहे किंवा एखादी स्त्री आहे तर तिची स्वाक्षरी जी आहे तर ती इंग्रजीमधून आहे, तिला मराठीमधून स्वाक्षरी करण्यासाठी कमीपणा वाटतोय. असं का? एवढा तुमच्या मनामध्ये न्यूनगंड तुम्ही का निर्माण करून घेतलेला आहे स्वभाषेच्या बद्दल? कारण याचं जे उत्तर आहे तर ते हिंदी भाषेचं आक्रमण आपल्या मराठी भाषेवरती झालेलं नसून इंग्रजी भाषेवरचं आक्रमण जे आहे तर ते मराठी भाषेवरती फार मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आज तुम्ही कॉलेजमध्ये जावा आणि तिथं शुद्ध मराठी बोलण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला खुळ्यात काढतील.
आज तुम्ही कुठल्याही सरकारी कार्यालयात जावा, तिथं जर तुम्ही मराठी बोलायला लागला तर तुमच्याकडे एक वेगळ्या नजरेनं बघणार. आणि तिथं जर तुम्ही please, sorry, this and that असे आंग्ल भाषेतले जर शब्द वापरले तर तुमचं काम खचितच लवकर होण्यासाठी मदत होईल. इतकी इंग्रजी भाषेची आज आपल्या महाराष्ट्रामध्ये चलते आणि इतकं इंग्र इंग्रजी भाषेचं जे सुपिरियॉरिटी म्हणतो आपण त्याला, तर ती आपण स्वीकारलेली आहे, प्रभुत्व स्वीकारलेलं आहे आपण आपल्यावरचं. तर ही खचितच आपल्या दृष्टिकोनातून चांगली गोष्ट नाही आहे. आज मराठी चित्रपटांच्याकडे तुम्ही जात नाही, मराठी तुम्ही गाणी बघत नाही, तुम्ही हिंदी आणि इंग्लिश गाणी म्हणत यात भरीत भर म्हणून आता स्पॅनिश देखील गाण्यांची भर पडलेली आहे. तर तुम्ही मराठी मायभूमीला सोडून ज्या काही गोष्टी आहेत तर त्या सर्व करत राहता आणि वरती आणि तुम्ही अशी अपेक्षा ठेवता की बाहेरच्या लोकांनी येऊन तुमच्या इथं मराठी बोललं पाहिजे. तुम्ही पहिल्यांदा सरळ मराठी बोला ना. तुमच्या शब्दामध्ये आणि तुमच्या वाक्यरचनेमध्ये किती इंग्रजी शब्द डोकावत असतात तर त्याची मला त्या बाबतीमध्ये चीनच्या सरकारचं फार मोठं विशेष वाटतंय. मी मध्ये एक लेख वाचला होता, तर त्या लेखामध्ये असं होतं की चीनच्या सरकारनं जे काही इंग्रजी शब्द आहेत तर त्यांना एक पर्याय म्हणून त्यांनी एक नियमावली काढली होती आणि त्याच्यातून एक शब्दावली तयार केली. तर त्यांना टॅक्सी या शब्दाला पर्यायी शब्द चीन मध्ये जो काही मॅन्ड्रिन भाषेमध्ये आहे तर तो त्यांना सापडत नव्हता. तर तो त्यांनी अथक प्रयत्न करून काही भाषाशास्त्रज्ञांची त्यांनी एक टीम त्या कामी लावली, केवळ एका इंग्रजी शब्दाला पर्यायी मॅन्ड्रिन शब्द मिळावा म्हणून. आणि त्यांनी त्या टॅक्सीला समानार्थी जो मॅन्ड्रिन भाषेमधला जो शब्द आहे तर तो त्यांनी शोधून काढला आणि लोकांना त्यांनी तशी आज्ञा केली की उद्यापासून टॅक्सी नाही म्हणायचं, उद्या हेच म्हणायचं. आणि हे म्हणताना जर तुम्ही दिसला नाही आणि तुम्ही टॅक्सी हा शब्दप्रयोग वापरला की गेलाच तुम्ही आत. तर त्या प्रकारची जी त्यांची एक आपल्या स्वभाषेवरची एक प्रेम आहे किंवा स्वभाषेविषयी एक ओढ आहे, स्वभाषेविषयी एक आत्मीयता आहे मी असं म्हणेन, तर ही आपल्या मराठी लोकांच्या मध्ये कुठं नाहीये. आपण सगळे लोक काय झालेलो आहोत की आपल्याला दुसऱ्यांना टार्गेट करायला फार आवडतं. हा इथे येऊन मराठी बोलत नाही, तो इथे येऊन मराठी बोलत नाही. माझ्या माहितीमध्ये असे कित्येक लोक आहेत की समोर मराठी मुसलमान जरी असेल तरी त्याचा बुरखा आणि त्याची टोपी बघून ते त्याच्याशी स्पष्टपणे हिंदीमध्ये बोलायला चालू करतात. कित्येक माझ्या परिचयाचे मुस्लिम बांधव असे आहेत तर ते मला खाजगीमध्ये प्रतिक्रिया देताना दिसतात की शिंदे साहेब आमच्या बरोबर बोलायला मराठी कोणी तयारच होत नाही हो, आम्ही मराठी मुसलमान आहोत, आम्हाला गर्व आहे मराठी मुसलमान असल्याचा. परंतु समोरच्या माणसामध्ये इतकी मराठीविषयीची न्यूनगंडाची भावना आहे की तो ते बोलायला तयार होत नाही. समोरचा मनुष्य मुसलमान आहे म्हणजे त्याला हिंदीच कळत असणार आणि मुसलमान काय महाराष्ट्रीयन नसतो का, किंवा मुसलमान हा काय मराठी नसतो का, हे देखील प्रश्न त्यांच्या मनाला कधी शिवत नाहीत. आणि त्यामुळं आपण समोरच्या माणसाला हे हिंदी बोलण्यासाठी उद्युक्त करतोय. समोरचा मराठी मनुष्य आहे की नाही याची पडताळणी न करताच महानगरामध्ये सरळ सरळ हिंदीमध्ये संभाषण चालू केलं जातं आणि धड हिंदी पण नाही, धड मराठी पण नाही. मराठी माणसांचं हिंदी कसं असतं ते तुम्हाला माहीतच आहे, सर्वश्रुतच आहे. मराठी माणसाला धड हिंदी बोलता येत नाही तर त्याला इंग्लिश कुठून जमणार, तर तो इंग्लिशमधून देखील बोलायचा प्रयत्न करतो.
कुठली तरी मोडकी तोडकी दोन तीन जी वाक्य आहेत ती इकडून तिकडून जोडायचं, त्याच्यामध्ये is, was, वेअरचा पूर्णपणे बट्ट्याबोळ झालेला असतो आणि अशा धीडगुजरी भाषेमध्ये इंग्रजी त्या समोरच्याशी संधान साधायचा आणि समोरच्याशी संपर्क प्रस्थापित करायचा आणि नंतर कधीतरी कळतं की हा समोरचा मनुष्य मराठी आहे. अरे वा वा, या मराठी भाषेची वाट जी लावलेली आहे तर ती आपणच लावलेली आहे. किती जण आजकाल हे जे लोक आहेत मराठीच्या वरती प्रेम व्यक्त करणारे आणि युपी आणि बिहारीवाल्या भैयांना झोडणारे आणि त्यांच्यावरती अत्याचार करू पाहणारे हे जे लोक आहेत तर त्यांनी किती पुलंचं साहित्य वाचलेलं आहे. पुलं राहू देत, पुलंचं जे साहित्य आहे तर ते अभिजात समजलं जातं, त्याच्यामध्ये खूप बोजड मराठी शब्दांचा वापर केलेला असतो. परंतु किती जणांनी बाबासाहेब पुरंदरेंचं शिवचित्र चरित्र वाचलेलं आहे, किती जणांनी छावा कादंबरी वाचलेली आहे. वाचन हे सध्याच्या मोबाईलच्या युगामध्ये पूर्णपणे ना के बराबर आहे. वाचनाकडे कोणी तरुण पिढी आकृष्ट झालेली आहे असं मला माहिती आहे. मी ज्यावेळेला खाजगीमध्ये हे वर्तमानपत्र वाचलं, ते वर्तमानपत्रातली ती बातमी वाचली असं ज्यावेळेला मी म्हणतो तर त्यावेळेला माझ्याकडे असं एक बघितलं जातं की हा एक परग्रहवासी आहे का किंवा एलियन वगैरे का आहे का. परग्रहवासी म्हटल्यानंतर त्यांना अजिबात काही कळणार नाही, एलियन म्हटल्यानंतर त्यांना सुस्पष्ट कळेल. मला एक कळत नाही की यांना धड मराठी येत नाही, यांना धड इंग्रजी येत नाही, यांना धड हिंदी येत नाही, तर यांना नेमकी भाषा कुठली येते? तर हा एक संशोधनाचा विषय आहे. परंतु मराठी भाषा सर्वसाधारणतः एक चांगल्या पद्धतीनं बोलता आली पाहिजे, तुमची मराठी पूर्णपणे शुद्ध पाहिजे, त्याच्यावरती तुमचं प्रभुत्व पाहिजे. अरे तुझी मातृभाषा आहे ना, तर तू कशाला इंग्रजी भाषेतून बोलतो, कशाला तू मराठी मराठी सोडून तू हिंदी भाषेमधून बोलतो? तुला स्वतःच्या मातृभाषेविषयी गर्व नाही, तुला अभिमान नाही आणि तू मात्र अपेक्षा करतो की बाकीच्या लोकांनी येऊन इथं मराठी बोलावं, बाकीच्या लोकांनी येऊन इथं जर मराठीची जर लक्तरं काढली तर त्याला लगेच तू कानफटात. मध्ये आता राज ठाकरेंनी एक मुद्दा उपस्थित केला होता की शेअर मार्केटचं कामकाज हे मराठी भाषेतून झालं पाहिजे. अरे शेअर मार्केटचं कामकाज मराठी भाषेतून झालं पाहिजे. चंद्रशेखर भावे त्यावेळचे जे सेबीचे अध्यक्ष होते, Security Exchange Board of India, ते राज ठाकरेंना भेटायला गेले. तिथं काय झालं कुणास ठाऊक, राज ठाकरेंचा आवाज विरला, त्या सगळ्या मराठी पाट्या लागल्याच पाहिजे, हे लागलं पाहिजे. अरे हे लागलं पाहिजे ठीक आहे, किती जण मराठी पाट्या लावतायत? कोल्हापुरात जर फिरताना तुम्ही अक्षरशः बघितलं, कोल्हापूर हे मराठी भाषिकांचं शहर आहे, परंतु कित्येक पाट्या ज्या आहेत तर तो तुम्हाला इंग्रजीमधून लागताना दिसतील. तर मित्रांनो मला असं म्हणायचं आहे की राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी आहे. हे आता दोघे भाऊ भाऊ एकत्र आलेले आहेत तर त्याच्याविषयी मी एक स्वतंत्र व्हिडिओ नक्कीच काढणार आहे. परंतु त्यांच्यातला म म जो आहे तर तो मराठीचा म्हणण्यापेक्षा मला म म जास्तीत जास्त महानगरपालिकेचा वाटतोय. तर तुम्ही आणि आम्ही म म महानगरपालिकेचा न खेळता म म मराठीचा आपण आत्मसात करूया, शुद्ध मराठी आजपासून बोलूया. इंग्रजीचा आपल्यावरती जे अतिक्रमण झालेलं आहे, जे आक्रमण झालेलं आहे तर ते आपण फेकून देऊया. आपल्या वाक्यामध्ये चार शब्द मराठी शुद्ध कसे येतील आणि इंग्रजी भाषेची सरमिसळ येणार नाही, आपल्या भाषेमध्ये इंग्रजी शब्द डोकावणार नाही, याची दक्षता घेऊया. आजपासून एक निर्धार आपल्या सबस्क्रायबर्सनी करायला हवा की मी माझी स्वाक्षरी जी आहे तर ती मराठी भाषेतूनच करणार. मी आज न्यूजपेपर म्हणणार नाही, मी वर्तमानपत्र या शब्दाचाच उपयोग करणार. मी जास्तीत जास्त जे काही इंग्रजी शब्द अनिवार्य आहेत तर त्याच्याबद्दल माझं काहीच म्हणणं नाहीये. आता टेबलला जर तुम्ही चारपाई म्हणायला लागला किंवा पेनाला लेखणी म्हणायला लागला तर ती गोष्ट अत्यंत चांगली आहे, परंतु व्यवहार्य नाहीये, तर मी त्या शब्दांचा आग्रह धरणार नाही. परंतु जे जे शब्द आहेत तर ते मराठी भाषिक म्हणून माझ्या हृदयाला असं वाटतंय की मी जास्तीत जास्त मराठी शब्दाचाच वापर करणार आणि आपण तो सर्वांनी करावा. आपली स्वाक्षरी आजपासून मराठीमध्ये ठेवावी की इंग्रजीमध्ये ठेवावी याविषयी तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनमधून जरूर व्यक्त व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.